नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
नवराही हवा आहे आणि बॉयफ्रेंड देखील हवा आहे असं म्हणत 3 लेकराच्या आईनं थेट विजेचा खांबा पकडला आणि शोले स्टाईल मध्ये या विजेच्या खांबावरती चढून तिनं आपली मागणी मांडली आहे. उत्तर प्रदेशमधील गोरखपूर जिल्ह्यातील एका महिलेनं अनैतिक संबंध उघड झाल्यानंतर चक्क विजेच्या खांबावरती ती चढली आहे. महिलेला 3 मुले असून तिचे गेल्या 7 वर्षापासून प्रेमसंबंध होते. ही बाब तिच्या पतीला समजताच त्यानं विरोध करण्यास सुरुवात केली. यानंतर महिला आत्महत्येची धमकी देऊ लागली. मला नवरा आणि प्रियकर दोघांसोबत राहायचंय असं म्हणत तिने थेट विजेच्या खांबावरती चढण्यास सुरुवात केली. महिनाभरापूर्वी याच महिलेनं इमारतीच्या 5व्या मजल्यावरनं उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न देखील केला होता. तर महिलेच्या प्रियकरानं रेल्वे रूळ गाठून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. त्यामुळे हे प्रेमी युगल अनेकांसाठी आता डोकेदुखीचं कारण ठरत आहे. Bureau report, Newsmall18, Ahmednagar.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत शांत निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.